नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. भारताची राजधानी असलेल्या नवी दिल्लीच्या निवडणुकींचा निकाल आता लागलेला आहे आणि सत्तावीस वर्षानंतर भाजपला मोठं घवघवीत यश हे दिल्लीमध्ये मिळालेलं आहे. दिल्लीतल्या सत्त सत्तर जागांपैकी अठ्ठेचाळीस जागांवर भाजप विजयी झालेला आहे, तर आपला केवळ बावीस जागा जिंकता आलेल्या आहेत. आता हा भाजपने मोठा विजय मिळवल्यानंतर अनेक ॲनालिसिस करता करण्यात येत आहे. इंडिया आघाडी जी लोकसभेला स्थापन करण्यात आली होती ती इंडिया आघाडी जर दिल्लीच्या निवडणुकांमध्ये असती तर काही याच्यामध्ये फरक पडला असता का? काँग्रेस आणि आपने एकत्र येऊन ही निवडणूक लढवायला हवी होती का, असं सुद्धा म्हटलं जात आहे. आपण जर बघितलं तर मी जसं सुरुवातीला म्हटलं की अठ्ठेचाळीस जागा या भाजपने जिंकलेल्या आहेत, बावीस जागांवर हा आपला विजय मिळवलेला आहे. काँग्रेसला एकही जागा मिळालेली नाहीये, परंतु काँग्रेसने बारा जागांवर आपला डेंट दिलेला आहे आणि त्यामुळे आपच्या बारा जागा या या सगळ्या निवडणुकीमध्ये पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या बारा जागा नेमक्या कुठल्या आहेत हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. पण यामधली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिल्लीचे आधीचे मुख्यमंत्री arvind kejariwal यांचा देखील पराभव झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री राहिलेल्या मनीष सिसोदिया यांचा सुद्धा या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झालेला आहे, पराभव झालेला आहे. त्यामुळे हा एक मोठा धक्का आम आदमी पार्टीला बसल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. दोन हजार चौदा नंतर झालेल्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी ही जिंकत आलेली आहे आणि घवघवीत यश आम आदमीला आम आदमी पार्टीला मिळत आलं होतं. या निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, पण या निवडणुकांमध्ये सत्तावीस वर्षानंतर भाजपने पुन्हा एकदा आपली सत्ता काबीज केलेली आहे आणि अठ्ठेचाळीस जागा मिळवून बहुमत मिळवलेले आहे. छत्तीस जागा या बहुमतासाठी आवश्यक होत्या, भाजपने अठ्ठेचाळीस जागा मिळवलेल्या आहेत. त्यामुळे अर्थातच भाजपचं एक बहुमताचं सरकार आता दिल्लीमध्ये स्थापन होणार आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं की जर इंडिया आघाडी ही दिल्लीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा स्थापन झाली असती आणि दिल्लीच्या निवडणुका या जर आघाडीमध्ये लढल्या असत्या तर काही फरक पडला असता का? काँग्रेसला जरी एकही जागा मिळाली नसती, मिळालेली नाहीये, तरी सुद्धा जर काँग्रेसला सोबत घेतलं असतं तर आपचा फायदा झाला असता का, हे सुद्धा समजावून घेणं आवश्यक आहे. आपण काही फिगर्स बघणार आहोत, काही मतदारसंघ बघणार आहोत ज्याच्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांमुळे आपच्या उमेदवारांना फटका बसलेला आहे. काँग्रेसच्या उमेदवारांना मिळालेली मतं आणि आप जो विजयी उमेदवार आहे आणि आपचा जो उमेदवार आहे त्याच्यामधला मतांचा जो डिफरन्स आहे तो जर बघितला तर आपल्याला तिथे एक मोठी तफावत आढळलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि काँग्रेसचा जर तिथे उमेदवार नसता किंवा आघाडीचा जर उमेदवार असता तर कदाचित हे चित्र वेगळं सुद्धा असलं असतं, असं सुद्धा आपण या आकड्यांवरनं म्हणू शकतो. आपण एक बाय एक आकडा बघूयात आणि नेमकं काय झालेलं आहे हे सुद्धा समजावून घेऊयात. नवी दिल्लीची सीट्सपासून सुरुवात करूयात. नवी दिल्लीमध्ये स्वतः arvind kejariwal हे उमेदवार होते. नवी दिल्लीमध्ये आपण जर बघितलं तर विजयी उमेदवार आणि पराभव उमेदवारांमधलं जे मतांचं अंतर आहे ते चार हजार एकोणनव्वद इतकं आहे आणि काँग्रेसला त्या मतदारसंघामध्ये चार हजार पाचशे अडुसष्ट इतकी मतं मिळालेली आहेत. जर इथे आघाडी झाली असती तर कदाचित त्याचा फायदा केजरीवालांना झाला असता आणि ही जागा ही ती राखता आली असती. दुसरा मतदारसंघ म्हणजे छत्तरपूर नावाचा मतदारसंघ आहे, जिथे मतांमधलं अंतर हे सहा हजार दोनशे एकोणचाळीस इतकं आहे, तर काँग्रेसला मिळालेली मतं ही सहा हजार सहाशे एक इतकी आहेत. इथे सुद्धा आपण जर बघितलं आघाडी असती तर कदाचित फायदा हा आम आदमी पार्टीला झाला असता आणि तिथे सुद्धा त्यांचा उमेदवार विजय झाला असता.
जंगपुरा मतदारसंघामध्ये सुद्धा आपण बघतो की सहाशे पंचा पंच्याहत्तर मतांनी केवळ हा आपचा पराभव झालेला आहे, पण तिथे काँग्रेसला जी मतदान मिळालेलं आहे ते सात हजार तीनशे पन्नास इतकं मतदान आहे. इथे सुद्धा आपण बघतोय अगदी कमी मतांनी आपचा जो उमेदवार आहे तो पराभूत झालेला आहे. इथे सुद्धा चित्र कदाचित वेगळं असू शकलं असतं. बादली हा जो मतदारसंघ आहे तिथे आपण बघितलं तर दहा हजार सहाशे एकसष्ट इतकं मतांमधलं अंतर आहे, तर काँग्रेसला मिळालेली मतं ही तब्बल एकतीस हजार एकशे तीस इतकी मतं आहेत. इथे जर जर काँग्रेसचा उमेदवार असता किंवा आपचा उमेदवार असता तर कदाचित या मतदारसंघामधलं सुद्धा चित्र हे वेगळं असू शकलं असतं. पुढचे आपण प्लेट बघूया, तिथे तिथला कुठला मतदारसंघ आहे तो बघूयात. त्रिलोकपुरी नावाचा मतदारसंघ आहे, तिथे पण सुद केवळ तीनशे ब्याण्णव मतांनी हा आपच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे, अगदी निसटता पराभव आहे. तिथे काँग्रेसला मात्र सहा हजार एकशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळालेली आहेत. इथे सुद्धा मोठा फरक आपल्याला मतांमध्ये दिसतोय. ग्रेटर कैलाश मतदारसंघामध्ये मतांमधील अंतर हे तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी इतकं आहे, तर काँग्रेसची मतं ही सहा हजार सातशे अकरा, जवळजवळ दुपटीनं इथं म मतदान आहे ते काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेलं आहे. इथे सुद्धा चित्र वेगळं असू शकलं असतं. नांगलोई नावाचा मतदारसंघ आहे, तिथे मतांमधलं अंतर हे सव्वीस हजार दोनशे एक्कावन्न इतकं आहे, पण काँग्रेसच्या उमेदवाराला तब्बल बत्तीस हजार अठ्ठावीस इतकी मतं मिळालेली आहेत. इथे सुद्धा काँग्रेसच्या उमेदवाराला मत मिळालेली मतं ही अधिक आहेत आणि त्यामुळे त्याचा फटका कुठेतरी आपण बघतोय आपच्या उमेदवाराला झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. तिमारपुरा नावाचा मतदारसंघ आहे, तिथे सुद्धा तीन हजार तीनशे दहा इतक्या मतांनी आपचा उमेदवार पराभूत झाला आहे, तर काँग्रेसच्या उमेदवाराला सहा हजार नऊशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत. इथे सुद्धा काहीसं चित्र वेगळं असू शकलं असतं. पुढचं आपण बघूयात, पुढचे मतदारसंघ बघूयात. आपण जर मालवीय नगरचा जर विचार केला तर मालवीय नगरमध्ये मतांमधलं अंतर दोन हजार एकशे एकतीस इतकं आहे, तर काँग्रेसच्या उमेदवाराला सहा हजार सातशे सत्तर मतं आहेत. राजेंद्र नगरमध्ये सुद्धा एक हजार दोनशे एकतीस इतकी मतं ही आप जो डिफरन्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत, तर काँग्रेसच्या उमेदवाराला चार हजार पंधरा इतकी मतं मिळालेली आहेत. संगम विहार मध्ये सुद्धा आपचा निसटता पराभव झालेला आहे, तीनशे चव्वेचाळीस मतांनी पराभव झाला आहे, पण काँग्रेसला मतं आपण बघितली तर पंधरा हजार आठशे त्रेसष्ट, म्हणजे इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर जी मतं आहेत ती काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली आहेत. इथे सुद्धा जर आघाडी झाली असती तर चित्र कदाचित वेगळं असू शकलं असतं. Delhi कॅन्टोन्मेंटचा जर आपण मतदारसंघ बघितला तर Delhi कॅन्टोन्मेंटच्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणतीस इतकी मतं ही मतांमधलं अंतर आपल्याला पाहायला मिळतंय, तर चार हजार दोनशे बावन्न इतकी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण बघितलं की हे सगळे जे मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये जे बारा मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये आपचे जे उमेदवार आहेत किंवा मतांमधली जी टक्केवारी ती आपण जर बघितली तर काँग्रेसच्या उमेदवाराला जेवढी मतं मिळाली आहेत त्याच्यापेक्षा जो डिफरन्स आहे तो कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आपण जे म्हणतोय की जर काँग्रेस आणि आपची आघाडी झाली असती, जी इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली होती लोकसभेला, ती जर कायम राहिली असती, जर दिल्लीमध्ये सुद्धा एकत्रित येऊन निवडणूक लढवल्या असत्या तर कदाचित या बारा जागांवरचं चित्र वेगळं असू शकलं असतं आणि त्याचा कदाचित फायदा हा आम आदमी पार्टीला आणि काँग्रेसला सुद्धा झाला असता. कदाचित काँग्रेसला सुद्धा स्वतःचं खातं दिल्लीमध्ये उघडता आलं असतं. तीन निवडणुका गेल्या, तीन टर्म काँग्रेसला तिथे खातं उघडता आलेलं नाही आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही आहे. पण इंटरेस्टिंगली काँग्रेस काँग्रेसचा जो मतदानाची टक्केवारी आहे ती मात्र वाढलेली आहे आणि त्याचा फटका आपण बघतोय कुठेतरी हा आपला इथे बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि बारा जागा अशा आहेत की जिथे काँग्रेसला जरी जागा मिळाली नसली तरी आपला त्याचा मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला आहे. अर्थात केजरीवाल असतील, मनीष सिसोदिया असतील, जे मातब्बर नेते होते आपचे, ते सुद्धा पराभूत झालेले आहेत. आतिशी ज्या याआधी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्या मात्र विजयी झालेल्या आहेत. त्यामुळे आता आप आदमी पार्टी ही आपल्याला विरोधात बसलेली पाहायला मिळते. पण जसं आपण मगापासून म्हणतोय की सत्तावीस वर्ष भाजपकडनं Delhi ही काबीज करता येत नव्हती, भाजपला Delhi मिळवता आली नव्हती. सत्तावीस वर्षानंतर भाजपला अभूतपूर्व यश मिळालं आहे आणि सत्तरपैकी अठ्ठेचाळीस जागांवर यश मिळवून घवघवीत जे यश आहे ते संपादन केलेलं आहे. आणि अर्थातच आता दिल्लीमध्ये सुद्धा हा आपण बघतोय की भाजपचा मुख्यमंत्री असणार आहे. दिल्लीमध्ये सुद्धा आता भाजप राज सुरू होणार आहे. हे होती आकडेवारी ज्याच्यामध्ये आपण बघतोय की कसा मतांचा डिफरन्स होता आणि कसा आपला या सगळ्यामध्ये फटका बसलेला आहे. अर्थात आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये इंडिया आघाडी काही निर्णय घेते का, इंडिया आघाडी कायम राहते का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या आकडेवारीबद्दल काय वाटतंय, आपची आणि काँग्रेसची भूमिका, एकत्र न येण्याबाबतची भूमिका, त्याच्यावर तुमची काय मत आहेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.